अ, नमस्कार. प्रज्ञा म्हणजे मविप्रचे Centre for Promotion, Research and Awareness of Intellectual Property and Innovation हे जे सेंटर आहे, ते एमव्हीपी मधल्या सगळे प्राध्यापक आणि विद्यार्थी यांना त्यांच्या बौद्धिक संपदा रजिस्टर करण्यासाठी मदत व्हावी म्हणून सुरू केलंय. अठ्ठावीस फेब्रुवारीला याचं उद्घाटन माननीय अ, रघुनाथ माशेलकर सरांच्या हस्ते झालं. अ, कालच या सेंटरमध्ये एक महत्वाचं पुढचं पाऊल आम्ही टाकलंय आणि आम्हाला एम के सी एल तर्फे त्यांच्या सी एस आर फंड अंतर्गत तीन इंटर्न्स पुढचे तीन वर्ष घेण्यासाठी अ, आम्हाला त्यांनी फंड केलंय आणि त्यामुळे पुढचे तीन वर्ष आमच्या सेंटरमध्ये तीन अ, तरुण अ, विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी इंटर्नशिप करतील आणि त्यात त्यांचंही खूप चांगलं लर्निंग होईल आणि आम्हालाही त्यांची मदत होईल आणि ह्यामुळे अधिक वेगाने आम्ही आमच्या प्राध्यापकांचे पेटंट्स फाईल करू शकतो. धन्यवाद.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे.
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.